राहाता बस स्थानकात रात्रीच्या वेळी दारू पिऊन धिंगाणा घालताना तीन तरुण C C T V कॅमेऱ्यात कैद झालेत. पोलिसांनी या दारुड्या युवकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. राहाता बस स्थानक परिसरात रात्रीच्या वेळी दारू पिऊन धिंगाणा घालताना हे टवाळखोर C C T V कॅमेऱ्यात कैद झालेत. रात्रीच्या वेळी बस स्थानक परिसरात अनेकदा व्यसनाधीन लोक धिंगाणा घालत असल्याने प्रवाशांसह महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गेल्या काही दिवसात राहाता शहर आणि परिसरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या गोष्टींना पायबंद घालण्यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. My news bureau, Rahata.